नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. SSC GD भरती 2024-25 ची जाहिरात जी आहे तर ती आलेली. याच्यामध्ये 39,481 एवढ्या जागा ज्या आहेत तर ते असणार आहे. नुकतेच आपल्या जानेवारीमध्ये म्हणजे 2024 मध्येच ही GD ची भरती झालेली होती. त्याच्यामध्ये कट ऑफ काय लागलेला होता महिलांसाठी, पुरुषांसाठी, तसेच राज्यनिहाय पण कट ऑफ लागतो. तर याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा काय कट ऑफ लागला होता या संबंधी देखील आपण माहिती पाहणार आहोत, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर आता आपण पाहणार आहोत. बघा, ही CBT जी आहे, ही जी आपली परीक्षा आहे तर ही जानेवारी फेब्रुवारी 2025 मध्ये जी आहे तर ते होऊ शकते. ही टेंटेटिव्ह डेट आहे. या वर्षीची 2024 ची ऑलरेडी 20 फेब्रुवारी ते 7 मार्च 2024 दरम्यान ही झालेली आहे आणि याचा निकाल नुकताच 10 जुलै 2024 रोजी आलेला आहे. आणि याच्यामध्येच आपल्याला जे आहे तर ते कट ऑफ कळतो आणि याच्यावरून आपल्याला अंदाज बांधता येईल की पुढील वर्षी देखील काय कट ऑफ जो आहे तर तो जाऊ शकतो. बघा, मागच्या वर्षी पुरुषांसाठीचा काय कट ऑफ लागलेला होता, सगळ्यात जास्त कट ऑफ हा ओपन वाल्यांचा राहतो, तर हा ओपनचा कट ऑफ आहे 153.56, 153.56 एवढा कट ऑफ लागलेला होता. SC चा 148, ST चा 143, EWS चा 151, OBC चा 152 आणि एक्स सर्व्हिसमॅन यांचा जो आहे तर तो 94 एवढा कट ऑफ लागलेला होता. तर हा एक ओव्हरऑल कट ऑफ होता, परंतु राज्यनिहाय देखील कट ऑफ लागत असतात. तत्पूर्वी आपण महिलांच्या कट ऑफ पाहणार आहोत. बघा, महिलांमध्ये ओपन कॅटेगरीची जी महिला होती तर तिचा कट ऑफ लागलेला होता 146.53, SC च्या महिलांसाठी 138.20, ST साठी 130.27, EWS साठी 143.7, OBC साठी 144.43 आणि एक्स सर्व्हिसमॅन साठी 62.65 एवढा जो आहे तर तो कट ऑफ तिथं लागलेला होता. आता महाराष्ट्राचा काय ट्रेंड होता त्या गोष्टी आपण ज्या आहेत तर त्या पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये महिलांसाठीचा जो कट ऑफ होता तर तो महिलांचा जनरलचा कट ऑफ जो ओपनचा कट ऑफ होता तो लागलेला होता 97.38. लक्षात घ्या, तर हा खूप असा चांगला कट ऑफ आहे मित्रांनो. जवळपास 80 प्रश्न असतात आपल्याला, 160 गुण असतात आणि त्याच्यामध्ये हा जो आहे तर तो कट ऑफ लागलेला आहे. आणि जे नक्सल एरियातील ज्या महिला होत्या त्यांच्यासाठी 96.5 होता. भारतात सगळ्यात जास्त कट ऑफ हा हरियाणाचा लागलेला होता, जवळपास 137.56 एवढा कट ऑफ आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळतो. आणि गोव्याचा सगळ्यात कमी लागलेला होता तो फक्त 48.09 एवढा जो आहे तर तो कट ऑफ गोव्याचा जो आहे तर तो लागलेला होता. याच्यामध्ये महिलांसाठी जर आपण कॅटेगरी वाईज पाहिलं की कोणत्या कॅटेगरीच्या महिलांना महाराष्ट्रात किती कट ऑफ लागलेला होता त्याच्यावरून आपल्याला अंदाज येतो की EWS ची महिला हिचा कट ऑफ होता 91.83, पुढे ओबीसीची महिलेचा किती होता? 95.15. SC ची महिला जी होती तर तिला 97.53. त्याच्यानंतर ST ची जर महिला असेल तर 90.32 आणि जनरल वुमन असेल तर तिचा होता 97.38. एवढा जो आहे कट ऑफ पाहायला मिळतो. त्याच्यानंतर हे नक्सली एरियातील यांच्यासाठी पण आहे, यांचा कट ऑफ जो आहे तर तो थोडासा कमी लागतो. पुरुषांचा आता आपण कट ऑफ बघूया. बघा, पुरुषांचा जो एक्स सर्व्हिसमॅनचा जो कट ऑफ होता जनरलचा तर तो फक्त 32.16 एवढाच लागलेला आहे. ओबीसी मधील जर पुरुष असेल तर त्याचा 104.01 एवढा कट ऑफ लागलेला आहे. SC चा 101.29 एवढा लागलेला आहे. ST चा 91.49 एवढा जो आहे कट ऑफ लागलेला होता आणि ओपनचा कट ऑफ हा 105.04 एवढा लागलेला होता. म्हणजे हा एवढा कट ऑफ जो आहे तर आपल्या महाराष्ट्राचा जो आहे तर तो लागलेला होता SSC GD मध्ये. म्हणजे आपल्याला काय कळालं की तुम्ही जर महाराष्ट्रामधून असाल, तुम्हाला जर सिलेक्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला 105 म्हणजे आपण 110 गुण पकडूया, तर 110 गुणांपेक्षा थोडंसं जास्त गुण घ्यावे लागतील. आणि जर तुम्ही महिला असाल तर तुम्हाला 100 पेक्षा जास्त गुण घेणं हे बंधनकारकच आहे, तरच तुम्ही सिलेक्शनच्या यादीमध्ये येऊ शकतात. हे आपल्याला मागील वर्षाच्या कट ऑफ वरून जो आहे तर तो अंदाज इथं येत आहे. कळालं? तर अशा पद्धतीने आपण जाणून घेतलं की महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी काय होता हा कट ऑफ. तुम्ही देखील महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपण बॅच लॉन्च केलेली. या बॅचला जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक आहे, तेथून ऍप डाउनलोड करून बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.